बरं, मी मराठा आहे, मला SEBC मध्ये जायचं नाही तर मी EWS मध्ये जाऊ शकतो का?
नाही, आज रोजी कायद्याने जी जात 15-4 16-4च्या रिझर्वेशनच्या खाली येते त्याला कोणालाही ते EWS मिळत नाही. जेव्हा हे आरक्षण तुमचं जाईल किंवा गेलं किंवा तरच तुम्हाला तिकडे ते बाय डिफॉल्ट मिळतं.
महाराष्ट्रापुरतं आपल्याला?
नाही, देशातच.
देशात नाही, आता SEBC देशभरात कुठे लागू ना, जे मराठ्यांना 10%
म्हणजे महाराष्ट्रामध्ये SC समजा गेलं तर तुम्ही बाय डिफॉल्ट EWS होणार. जर तुम्हाला सरकारने OBC मध्ये नाही टाकलं तर, टाकलं तर मग तुम्हाला EWSचा बेनिफिट मिळणार नाही.
मिळणार नाही. आणखीन एक याच्यामधली गोष्ट की चंद्रकांत पाटील पण म्हणाले की हे जे कुणबी म्हणून जे OBC मध्ये जायचंय तर राजकीय आरक्षणासाठी मराठे जात आहेत, हा आरोप तुम्हाला खरा वाटतो का?
बघा, पुणे शहरात तर जेवढे कुणबी प्रमाणपत्र धारक नगरसेवक आहेत हे मराठा समाजातलेच आहेत पुणे शहर, तुम्हालाही माहिती आहे सगळी. आणि त्याची लढाई आपणच केली होती कोर्टामध्ये. म्हणजे किंबहुना महाराष्ट्रातलं न्यायमूर्ती मार्ला पल्लेंचं जे जजमेंट आलं ते पण निवडणुकीतल्याच कुणबीवरनं आलं होतं, नगर जिल्ह्यातल्या. आणि त्यामध्ये त्यांनी ते कुणबी प्रमाणपत्राच्या बाबतीत आक्षेप घेऊन ते बंद झालं होतं. मग आपण ते पुण्यामध्ये मावळ प्रांतांकडे नंतर जे न्यायालयाचे 2 निकाल आले त्याच्यावर एक सुनावणी घेतली. संभाजीनगरचे 2 वकील मी आणले होते. त्याच्यामध्ये पहिलं मोहोळ नावाच्या व्यक्तीला आपण ते प्रमाणपत्र दिल्यानंतर राज्यामध्ये कुणबी प्रमाणपत्र सुरू झाले, हे कोणाला माहिती नाही. आणि नंतर मग ते न्यायालयात पण केसेस गेल्या होत्या, मग नगरसेवकांचं नगरसेवक पद गेलं, ते रिस्टोअर झालं आणि त्यांना पुन्हा व्हॅलिडिटी मिळाल्या. 1-2 लोक अजूनही पेंडन्सी आहेत. आपण 2018मध्ये कू नावाचं जी नोंद होती मराठ्यांची ती शॉर्ट फॉर्म होती, त्यालाही प्रमाणपत्र देण्यासाठीची तरतूद करून घेतली.
कु म्हणजे कुणबी अशा अर्थानं होती नोंद ती.
हो, हा म्हणजे काय होतं, जे रजिस्टर लिहिलं जातं रायटिंगमध्ये तर काहींचं अक्षर मोठं असतं आणि कॉलमची छोटी संख्या, मग तो आपला शॉर्ट फॉर्म करतो कू. जसं पाटील असेल कोण असेल तर पाला टिंब दिला की संपला. काही लोक पाला देत नाही. ह्या टिंबाला फार महत्व आहे किंवा अक्षराला. म्हणजे धनगर समाजाचं एक आंदोलन 25 वर्ष र आणि ड मध्ये अडकलं होतं. तसं ते टिंब आहे, महादेव कोळी आहे, हे फार बारकावेचे इतके तांत्रिक मुद्दे आहेत की त्याच्यामध्ये सामान्य माणसाला हे समजणार नाही. आता महादेव कोळी आहेत ते विशिष्ट भागात राहतात, मच्छीमार कोळी विशिष्ट भागात, दोघांच्या अलीकडे म कोळी लिहिले, पण तो महादेव आहे का मच्छीमार हे क्षेत्र पाहणी केल्याशिवाय ते समजत नाही. तसे हे मुद्दे त्याच्यामध्ये आहेत. त्यामुळं हे आत्ताची काही आरक्षणाची लढाई ती ह्याच अँगलने ही चालत चालत राहणार आहे आता.
म्हणजे राजकीय आरक्षणाचा फायदा जे कुणबी आहेत ते घेत आहेत,
घेत आहेत, घेत आहेत, घेत आहेत.
अच्छा, पण त्याच्यामुळे ओरिजिनल OBC वरती अन्याय होतो असं वाटत नाही का?
बघा, ते कोणत्या भागात आहेत हे पण समजून घेतलं पाहिजे. महाराष्ट्राच्या जे काही ग्रामपंचायती वगैरे आहेत, मराठा समाजाचं प्राबल्य कुठे आहे? तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये, थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्यामध्ये. मराठवाड्यामध्ये राजकीय निवडणुका लढवल्या जात नाही, ही तर ठराविक ठिकाणी आहेत. पण उर्वरित तुम्ही कोकणामध्ये घ्या, कोकणामध्ये सगळ्या ओबीसी समाजात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आहे. पलीकडे विदर्भात घ्या, विदर्भातले हे 4 जिल्हे सोडले तर उरलेल्या सगळ्या जिल्ह्यांमधले जे काही ओबीसी आहेत ते पण राजकारणामध्ये आहेतच ना त्याच्यामध्ये. हे बबनराव तायवाडेंना पण माहिती आहे. काही ठराविक ठिकाणी आणि सगळेच्या सगळे तिथंच काय ओबीसी. आता पुण्यात जेवढ्या ओबीसीच्या जागा आहेत त्याच्यात ओरिजिनल ओबीसी पण निवडून आलेले आहेत ना. मूळ काय आहे की हे बाहेरनं कुणबी म्हणून गेल्यानंतर ते त्यांना म्हणतात हे डुप्लिकेट ओबीसी आहे. आता कायद्याप्रमाणे तो एकदा सर्टिफिकेट घेतला की तो ओरिजिनल ओबीसी होतो. पण आत्ता समाज प्रवाहामध्ये आणि समाजाच्या बोली भाषेमध्ये मराठ्यांना धड कोणी फॉरवर्ड पण म्हणत नाही आणि ओबीसी पण म्हणत नाही. हाच खरी त्याची समस्या आहे.
ओके.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळा आहेत, आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.